बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने कार्यकर्ता संघटन मेळावा घेण्यात आला.
हे सर्व करत असताना
नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. शेतकरी कामगार पक्षाचे व महाविकासचे अतुलदादा म्हात्रे यांनी आज कार्यकर्ता संघटन मेळावा घेतला होता. या मेळाव्याचे उद्दिष्ट पुढील येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आपले उमेदवार कसे निवडून येतील याबद्दल मार्गदर्शन केले व सर्व कार्यकर्त्यांना आपला शेतकरी कामगार पक्ष कसा चांगल्या पद्धतीने वाढीस येईल याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. आजची ही नवीन भरारी बघून अनेकांना घाम फुटला. शेतकरी कामगार पक्ष संपत आला असं इतरांकडून ऐकण्यात आलं होतं, परंतु गेल्या सहा महिन्यांपासून अतुलदादा म्हात्रे व त्यांचे कार्यकर्ते मोठ्या जोमाने काम करत आहेत. शेतकरी कामगार पक्षाला मोठी भरारी दिली आहे आणि ती आज प्रत्यक्षात दिसण्यात येत आहे, असं मार्गदर्शन अतुलदादा म्हात्रे यांनी सांगितलं.
करणाऱ्या माणसाची गरज आहे आणि ती गरज साहेबांच्या माध्यमातून भागेल हे ही शंभर टक्के मला खात्री आहे. आम्ही साधारणतः सोळा डिसेंबरला आपण मीटिंग घेतली होती संकल्प ग्राम समिती प्रतिष्ठानची आणि त्या वडखळमध्ये त्यावेळेला आम्ही काय दोनच फक्त प्रश्नावरती हे कर म्हणजे विचारमंथन केलं की नेता कसा असला पाहिजे. तर त्या हे नेता कसा असला पाहिजे हे ज्यावेळी आम्ही हे त्याच्यावरती परिसंवाद केला आणि आणि काही कालावधीतच म्हणजे चौदा मार्चला त्याच्यानंतर आपली भेट झाली आणि तंतोतंत त्या साच्यामध्ये बसलेलं व्यक्तिमत्व म्हणजे अतुल म्हात्रे साहेब.
साहेबांचा एखादा कार्यकर्ता व्यसन करून प्रचार करतोय असं कुठेही न जाणवल्यामुळे आपला उद्याचा निश्चय उद्याचा विजय. आणि म्हणून बांधवानो, हा पक्ष तलागलातल्या कष्टकऱ्यांच्या हातावर उभा आहे. ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावरती बसलेली नसून ही पृथ्वी शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या तल हातावरती आहे आणि ती तल हातावरती असलेली पृथ्वी आज शेका पक्षानं तरळताना दिसत आहे. आणि म्हणून आपली महत्वाची भूमिका या प्रस्ताविकेच्या माध्यमातून क्लिअर करतोय. आपण लढतोय. उद्या जाऊन आजपर्यंत काही लोकांनी आपल्यावर शंका व्यक्त केली होती की अतुल म्हात्रे साहेब हे ऐनवेळी कदाचित मागे येतील, आपण एकोणतीस ला जाऊ द्या, कालपर्यंत मागे आलो नाही तरी उद्याही मागे येणार नाही, ताकदीनं पक्ष जिवंत केला.
होता. आणि शेतकरी कामगार पक्षाचे इथे बसणारे कार्यकर्ते किंवा जे काही आता नाही आहेत अशा सर्व शेतकरी, हे शेतकरी होते, कामगार होते आणि केवळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी सर्व झटत होते. आणि आज अतुलजी म्हात्रे साहेब म्हणजे असं व्यक्तिमत्व की आर्किटेक्ट, आर्किटेक्ट म्हटल्यानंतर एसी मध्ये बसून आपल्या पेनाच्या साह्याने एक प्लॅनिंग करणं, नियोजन करणं असा भाग आहे. त्यांना इथे शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर येण्याची काही एक गरज नाही. ते केबिनमध्ये बसून लाखो रुपये कमवू शकतात, परंतु तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी ते या ठिकाणी आपल्यासाठी आलेले आहेत. आता आपण आज ही निवडणूक पहिली निवडणूक आहे, ह्याच्या भविष्यामध्ये आपण त्यांच्या पावलाला साथ देण्याची आपली सर्वांची एक ही आहे. आपण शपथ घेऊया की अतुल म्हात्रे साहेब तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्ही जे, जे काही कराल त्याच्यासाठी आम्ही हे करू. इथले कार्यकर्ते, इथले हे पेण नगरपालिकेचा विषय निघाला म्हणून मी थोडक्यात सांगतो. एक काळी पेण नगरपालिकेमध्ये पहिला नगराध्यक्ष जो झाला तो बनवण्यात गुरुनाथ मांजरेकर यात मी अपक्ष होतो, मला तिकीटही मिळालं नव्हतं, मात्र ह्या विचाराबरोबर मी राहिलो आणि ह्या प्रस्थापितांच्या विरुद्ध पहिला पेणचा नगराध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर हा शेतकरी कामगार पक्षाचा झाला.
प्रमाणात आहे. जवळपास पेण तालुक्यामध्ये जर आपण पकडला तर एकशे नव्वदच्या आसपास आदिवासी वाडे आहेत. म्हणजे लोकसंख्या जरी बघितली तर त्या हिशोबाने आपण आम्ही सुद्धा भरपूर प्रमाणात या ठिकाणी आहोत आणि आमचा मतदार सुद्धा मोठा आहे. तर मला हेच म्हणायचे आहे की या ठिकाणी आज कदाचित मी एकटाच असेन, भविष्यात शेका पक्षाच्या कार-, कार्यकारिणीत माझाही आदिवासी कार्यकर्ता मोठ्या संख्येने दिसावा हीच माझी अपेक्षा असेल. आणि शेका पक्ष हा फक्त पक्ष नसून एक आमचा भविष्य आहे असं मी मानतो. कारण इतर जर पक्ष पकडले आम्ही भाजप किंवा, अ, समजा हे नाहीच या ठिकाणी शिवसेना, पण भाजपने आम्हाला जे सहकार्य आम्हाला अपेक्षित होतं ते आजपर्यंत कधीच केलं नाही. तर आमच्या अपेक्षा शेका पक्षाकडनंच असतील आणि त्या शंभर टक्के पूर्ण होतील. उद्या, उद्याच्या विजयासाठी सर्व शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, अ, आमदारांनाच शुभेच्छा असं मी जाहीर करतो या ठिकाणी.
असलेल्या सत्तेतल्या लोकांना निश्चित घाम फोडण्याचं काम यावेळेस केलेलं आहे. ज्या पद्धतीनं धैर्यशील दादा पाटील दोन हजार एकोणीसच्या रणधुमाली चालू असताना विरोधी पक्षातल्या आणि सत्तेतल्या पक्षातला घाम फुटला होता, त्याहून अधिक अतुल म्हात्रे साहेबांनी दोन हजार चोवीस गाजवलेली आहे. म्हणजे कालच्या दोन दिवसापूर्वी आपण सर्व लोक रात्रीचा दिवस करून आणि दिवसाची रात्र करून आपण संघर्ष करत होतो. बांधवानो, किती वयानं आहात, किती वयानं ज्येष्ठ आहात, किती वयानं मध्यम आहात, सर्वच लोकांनी हातामध्ये हात घालून आपण काम केलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे रायगड जिल्ह्यात नाही, ज्या ज्या ठिकाणी शेका पक्षाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडी म्हणून आपण लढत होतो, महाराष्ट्राला पुन्हा दाखवून दिलंय की एकोणपन्नास आमदाराचा असलेला पक्ष पुनर्जीवित आम्ही केलेला आहे. म्हणजे हा साधारण पक्ष नाहीये, जेव्हा याची स्थापना झाली, लोकनेते आप्पासाहेब नारायण नागू पाटील, भाऊ राऊत साहेब, मोरे साहेब, अनेक दिग्गज एकत्र आले. सत्यशोधक चळवळीतून निर्माण झालेला पक्ष आहे. अठराशे त्र्याहत्तर ला ज्योतिराव फुल्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला आणि शेका पक्षानं शेतकरी कष्टकरी संघटना उदयास आणली. म्हणजे शेकापानं शेतकरी घेतला, कामगार घेतला आणि हातामध्ये लढण्याची ताकद दिली, मस्तिष्कमध्ये लढण्यासाठी विचार दिला आणि आपण तब्बल त्या कालामध्ये एकोणपन्नास आमदार निवडून आणले आणि एक काल आपण विरोधी पक्षात बसलो.
हे जे म्हणायला तयार आहे याचं कारण काय की गेल्या चार ते सहा महिन्यामध्ये जे प्रयत्न आपण आज इथे करून दाखवले ते त्याचं कारण आहे आणि ते प्रयत्न आपल्याला नक्कीच पुढे घेऊन जाणार आहेत. आणि त्या प्रयत्नांसाठी आपल्या सगळ्यांचे आभार आहेत, कारण हे फक्त माझे एकट्याचे नाही तर आपल्या सगळ्यांचे प्रयत्न आहेत. सुरुवात कुठून झाली? मगाशी मला वाटतं अनेकांनी इथे सांगितलं, मी विशेष करून उरण, पनवेल या तालुक्यांमध्ये, खालापूरमध्ये शेतकरी संघटनांसोबत, शेतकऱ्यांसोबत, पक्षासोबत काम करत होतो. सातत्याने जे शेतकऱ्यांवरती जी संकट प्रकल्पाच्या माध्यमातून येत होती त्या संकटांवरती तांत्रिकदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या भूमिका मांडून शासनासमोर, प्रशासनासमोर सातत्याने शेतकऱ्यांची बाजू लावून धरून अनेक बदल करून घेतले. विकासाचा केंद्रबिंदू इथला स्थानिक समाज असला पाहिजे, इथला भूमिपुत्र असला पाहिजे, इथला शेतकरी असला पाहिजे. सर्वात प्रबळ विकासाच्या प्रक्रियेमध्ये इथला भूमिपुत्र, इथला शेतकरी व्हायला हवा, हे माझं सातत्याने म्हणणं आहे. तर भाईंच्या नंतरचं खजिनदाराचं पद जे आहे ते त्यांनी मला देऊ केलं. त्यांचं म्हणणं एकच होतं की ह्याला जी दूरदृष्टी आहे, ती दूरदृष्टी लागणार आहे आपला पक्ष वाढवण्यासाठी, आपला पक्ष टिकवण्यासाठी, त्या दूरदृष्टीच्या हिशोबाने त्यांनी मला हा पदभार दिला. पद आणि त्या पदासाठी काम करण्यासाठी मी इच्छुक होतो. दरम्यानच्या काळात हा जो काही आग्रह झाला, या आग्रहामुळे गेले सहा महिने आपण प्रयत्नशील आहोत आणि पेण विधानसभा मतदारसंघाचं भवितव्य बदलण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवरती आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.